तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आता एक चांगलीच बातमी व्हायरल झाली, म्हणजे नाही का रिअल आहे, पिंपरी चिंचवडमधली आहे, पुण्यामधली. आणि व्हिडिओ बनवण्याचा माझा मुद्दा हा आहे की एक ती पण स्त्री होती, मी पण स्त्री आहे, कुणाच्या बाबतीत काय होईल सांगता येत नाही. म्हणून मला वाटलं की चला आपण या टॉपिकवर एक व्हिडिओ बनवून माझ्या मनात काय आहे किंवा माझं मत कोणाला पडतं हे आपण एक व्हिडिओद्वारे, म्हणजे माझं मत काय आहे हे आपण एका व्हिडिओद्वारे आपण सगळ्यांना कळवावं किंवा आपलं एक समाधान म्हणून एक व्हिडिओ टाकावा. तर अशा बऱ्याच घटना आहेत की नाही का, सुरुवातीला कसं होतं की एकतर काही मुली, म्हणजे प्रत्येक नाही आहे, तर आता आमच्या ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस एवढ्या गोष्टी नव्हत्या, म्हणजे लव्ह मॅरेजच्या वगैरे थोडक्यात होत्या, म्हणजे दहा टक्के म्हणलं तरी चालतील. पण आता कसं झालं, पुरेपूर सत्तर नव्वद टक्के म्हणलं, शंभर टक्के म्हणलं तरी मुली काय करायला लागल्यात, आपल्या चॉईसनुसार लग्न करायलात, म्हणजेच लव्ह मॅरेज वगैरे. पण ज्यावेळेस आमच्या आमच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस माझं लग्न झालं तेव्हा मी तर दहावीलाच होते माझं लग्न झालं त्यावेळेस. पण त्यावेळेस कसं होतं, आपल्या आईवडिलांनी जो मुलगा बघितला आहे त्याच्यासोबतच लग्न करणं वगैरे नाही का. आणि हे असलं प्रेम प्रकरण काय काय माहिती नव्हतं, कारण की मेन म्हणजे खेड्या आता खेडेगावातल्या पण मुली तशाच वागतात आणि सिटीतल्या पण वागतात. असं काही नाही आहे की सिटीतल्या चांगल्या आहेत आणि खेड्यातल्या चांगल्या आहेत. आता नवाजायला कोणाचंच ठिकाण चांगलं नाही राहिलेलं. तर आमच्या वेळेस म्हणजे माझ्या वेळेस कसं होतं, <laughs> चार दिवस शेतात काम करायचं आणि पाच दिवस शाळा शिकायचं आणि परत घरातलं करा स्वयंपाक, भरा पाणी. आता पाणी घरोघर झाले, त्यावेळेस कसं डोक्यावर पाणी वगैरे आणावं लागायचं. माझं लग्न झाल्याच्यानंतर सासरी पण आम्ही आत्ता पण डोक्यावरच पाणी आणतोय, म्हणजे नाही का, एवढे चेंजेस म्हणजे झालेले आहेत. तर आता जसं की वैष्णवी नाही का, म्हणजे त्या त्यांचं ते नाव तर घ्यायचं नकोच वाटतं, ते आडनावच एवढं बेकार आहे आजकाल, सगळेच म्हणतात त्यांचं आडनाव एवढं घाण आहे, त्यात ती माणसंसुद्धा तितकीच घाण. तर खरंच नाही का, त्यांच्या आडनावाप्रमाणे ती माणसं एवढी बेकार निघली. तर मला व्हिडिओ ना त्या लहान लेकरात, आता तिचं जे झालं, तिचा जीव गेला, पण त्या मुला नाही का, असं ते मुलगा आहे ना, त्याच्याबद्दल असं थोडंसं खूप हे वाटलं मला, थोडंसं लय वाईट वाटलं, म्हणून मी थोडासा त्याच्यावर व्हिडिओ बनवते. आणि कुठेतरी कधीतरी मी पण एक स्त्री आहे आणि तिच्यासोबत जे झाले ते जास्त नाही, तिने जो दुःख सहन केले जास्त नाही आहे, वीस तीस टक्के किंवा थोडं तरी मला जाणीव आहे की बाबा त्रास काय असतो किंवा आपल्याला घरच्यांनी टॉर्चर केल्यावर काय असतं. हा मान्य नाही की सगळेच नवरे करतात, पण घरात काही ना काही प्रत्येक घरात थोडासा ना थोडासा प्रॉब्लेम असतोच. आणि मी गावाकडं आहे आणि गावाकडं सुद्धा मी हा व्हिडिओ शूट करत आहे, कारण की नाही मला बघवलं, म्हणजे मला करावासा वाटला, कारण की माझ्या व्हिडिओमधून काही जणांना माहिती मिळेल किंवा माझं ऐकून ते पण बनवतील. म्हणजे असं करून ती स- तिच्यावर सगळ्यांनी व्हिडिओ बनवलेत. म्हणजे आजकाल तिची प्रत्येक ह्याला कोणीही असो तिची स्टोरी आहे, तिचं व्हॉट्सअपला स्टोरी, इन्स्टाला स्टोरी किंवा फेसबुकला, प्रत्येकाच्या अकाउंटला म्हणजे बरंच काही आहे. तर माझ्या व्हिडिओमधनं पण नाही का तिला असं एक न्याय मिळावा म्हणून त्या स्टोरी वगैरे ठेवतात. तर तसाच प्रकारे की बाबा तिच्यावर आपण व्हिडिओ बनवलेत म्हणून सर म्हणजे असं थोडंफार सगळ्यांनाच हे होईल नाही का. तर त्या त्या ह्याच्यानुसार मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर कसं आहे, तिचं लव्ह मॅरेज होतं आणि बरेच म्हणजे गाडी फोर व्हीलर दिली होती. आमच्या वेळेस ना फ्रीज घ्यायचं मुश्किल होतं, म्हणजे देतात आपल्या परिस्थितीनुसार देतात, पण तिला एवढं दिलं, चांदीचं ताट जेवायला, भलतंच काय काय दिलं, एकावन्न तोळे सोनं, दीड किलो का अर्धा किलो काय एक किलो का पाव किलो चांदी, हे अशा छोट्या छोट्या गोष्टी. त्या गाडीला तर किती पैसे लागतील, गाडीचं नावसुद्धा मला येईना. आणि त्यात म्हणजे अजित पवार म्हणजेच नाही का ते त्यांच्या ह्याच्यामधलं आहे ते नाही का, त्यांच्या पक्षामधला माणूस आहे तो. आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की असा माणूस माझ्या पक्षात नको आहे, म्हणजे त्यांनीसुद्धा बातम्यांमध्ये सांगितले. आणि तिची जी नणंद आहे तिचा एवढा छळ केला, तिच्या जावेचा पण केला आहे. मेन म्हणजे तिच्या जावेचा सुद्धा केला आहे. तिची जी वैष्णवी हगवणे आहे, आता नाव येईना मला तिचं, तिचासुद्धा छळ केला आहे. पण मेन म्हणजे मेन मुद्दा असं होता की तिचे जे मिस्टर होते तिच्यासोबत होते आणि हिचे जे मिस्टर होते हिला म्हणजे हिचं हिच्या हिच्यासोबत नव्हते, मारहाण करत होते. आणि नणंद म्हणणारी एवढी पण आता कसं आहे, मला पण दोन भाऊ आहेत, दोन भाऊजई आहेत, मी पण कोणाची तरी नणंद आहे, मलाही भाऊजई आहेत, पण असं नाही ना करायला पाहिजे. ती थुकली तिच्या तोंडावर, नणंद म्हण टॉर्चर करत होती. कशाला राहतात काय माहिती भावांचे घरं मोडायला, असं नाही राहिलं पाहिजे नंदानी पण. तर आणि मेन म्हणजे ती पाच वर्षांनी मोठी होती भावांपेक्षा, म्हणल्यावर तर म्हातारीच होत आली का काय काय माहिती. पण असो, तिला तर इथून पुढं सुखी संसाराचं काय हे असतं ते तर तिला बघायलाच भेटणार नाही. मेन म्हणजे बघा त्या मुलाला म्हणजे वैष्णवीने जी फाशी घेतली त्याच्यानंतर तिच्या वडिलांनी विचारलं की बाबा माझ्या मुला मुलीला काय झालं वगैरे, तर तो जावाई म्हणणारा सासऱ्याला म्हणतो की तुझ्या मुलीला मी मारून टाकलं. म्हणजे असलं ऐकल्यावर कोणताही कोणत्याही बापाला किंवा आईवडिलांना किती किती बेकार वाटत असेल, म्हणजे नाही का. थोडं जरी आपल्या लहान मुलाला लागलं की आपल्याला जीव किती आपला तळमळतो, तसं त्या मुलीनं अख्खा म्हणजे जीव म्हणजे फाशी घेतली, म्हणजे तिनं सहन झालं नाही. तिने एक पत्र लिहिलंय का काय केले आपल्याला माहीत नाही आहे. म्हणजे मी न्यूज बघितल्या तर त्यात असं लिहिलं होतं की म्हणजे बाळा बाळासाठी लिहिलं होतं की तुझ्याकडं बघून मला म्हणजे नाही का धीर, म्हणजे असं त्या दिवशी तिच्या तिला काय झालं होतं, कसं झालं होतं काही माहीत नाही, पण ती म्हटली मला म्हणजे सहनच झालं नाही, जो त्रास होता तो सहनच झाला नाही, त्या बाळाकडं बघून सुद्धा सहन झाला नाही म्हणल्यावर किती तिला त्रास झाला असेल. आपलं कसं होतं नॉर्मली भांडण झालं किंवा काही इतर घरात झालं तर लहान मुलं असतात घरात किंवा इतर माणसं असतात, आपण त्यांच्यासोबत बोललो, ग काही गप्पा गोष्टी झाल्या की आपण थोडंसं विसरतो, म्हणजे नाही का पर्सनल जर आपलं घरात भांडण झालं तर. तर ती ती त्या दिवशी त्या म्हणजे बाळाकडं बघूनसुद्धा तिला कंट्रोल झालं नाही आहे, म्हणजे तिला तो त्रास सहनच नाही झालेला, म्हणजे तिने ते पत्रामध्ये सांगितले. आणि नंतर ती मेल्याच्या नंतर त्याच्या नवऱ्याने तसं सांगितलं तिच्या वडिलांना की तुझी मुलगी मारली. आणि परत ते बाळ आहे नऊ महिन्याचं, ते नऊ महिन्याचं बाळ सहा दिवस लपवून होतं, म्हणजे क असेल त्यांच्याच रिलेटिव्ह कोणी असतील, नातेवाईक असतील, त्यांच्यापाशी लपवून होतं, म्हणजे सांगितलंच नाही. आणि मग आता आहे त्यांच्याकडे, आता तिच्या आईवडिलांकडे बाळ आलेलं आहे, म्हणजे सरकारकडूनच, म्हणजे नाही का आता ते कोर्ट कचेरी काय सगळं हे करून त्यांच्याकडे बाळ आलेले. मेन म्हणजे तिचा नवरा, सासू आणि नणंद हे सगळे अटक आहेत. राहिलाय म्हणजे सासरा. तर अजित पवार म्हणलेलेच आहेत, सासरा पळून पळून किती पळल आणि कुठं पळल, तर हो पळून पळून किती पळणार आहे. आता सगळं तर हे झालेलंच आहे, उघड झालेलंच आहे, त्याच्यामुळे त्याला लपून तर काही फायदाच नाही आहे. आणि मेन म्हणजे खरंच असं कोणासोबत होऊ नये. कोणासोबत होत असेल, समजा माझा व्हिडिओ कोणी बघ बघितला आणि त्याच्यासोबत होत असेल तर थोडं सावधगिरीने नका असं, म्हणजे तुमचा जीव जाईल आणि तो लहान बाळाला तर आता आईचं प्रेम नाहीच आहे. आणि मेन म्हणजे आपल्या आईवडिलांना कसं वाटेल ह्याचा विचार करा. त्रास सगळ्यांनाच असतो, मला असतो, तुम्हाला असतो, तिलाही झालेला आहे. मला मान्य तिच्या इतका नसेल किंवा तिच्या इतका कमी असू शकतो आणि आपल्यात सहन करायची क्षमता नसते. म्हणजे बघा आता मला त्रास आहे आणि खूप त्रास आहे आणि माझ्यात सहन करायची क्षमता आहे म्हणून मी करते, आणि माझ्या जागी दुसरी आहे आणि तिला माझ्यापेक्षा अर्धा त्रास आहे आणि तिच्यात तोही सहन करायची क्षमता नसते. पण तुम्ही टोकाचं पाऊल नका उचलू. जे व्हायचंय रागाने चार दिवस माहेरी जा. एक मी तर म्हणते ना, माहेरी वगैरे जाण्यापेक्षा बेस्ट सोल्युशन आहे, राग आला तर आपलं एक मंदिरात जाऊन बसा, एकदम तिथं शांत वाटेल. पण असं इतकं टोकाचं पाऊल नाही उचललं पाहिजे. तिच्याकडनं ही चुकी झालेली नाही का, त्या चुकी म्हणजे तिला सहन झालं नाही म्हणून तिने केले. ते पत्र लिहित लिहिला तिने लिहिले का कुठून टाकले आपल्याला नाही माहिती. ते पत्र जो ऐकताना ना असं असं लिहिले, बाळासाठी लिहिले तिने, त्याच्यात कुणाचाही उल्लेख नाही आहे. तिने बाळाला सांगितले मोठा माणूस झाल्याच्या नंतर तू लग्न करशील, फक्त कोणत्याही स्त्रीकड प्रेमाने म्हणजे असं इज्जतीने असं बघ, तू मोठा होऊन असं करू नको. एक मला आई होण्याचं म्हणजे नाही का खूप म्हणजे त्यात रडायला यायसारखं लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये. आणि म्हणजे ते बघूनच मला असं वाटलं की मी पण एक नाही का, म्हणजे मला तर इमोशनल व्हायला मला वेळ लागतच नाही, पण नाही मी कंट्रोल केलेलं आहे, म्हणजे नाही का असं रडून वगैरे नाही व्हिडिओ करायचा, कारण की खूप खूप आजकाल लेडीज म्हणजे ज्यांचे वय नाहीत त्यासुद्धा म्हणजे नाही का आपल्या रागावर ताबा करणं झाल्यात, काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेतात. तर नका करू. आपल्या आईवडिलांकडं बघा, लहान मुलं आहे त्यांच्याकडं बघा, मोठी मुलं असतील त्यांच्याकडं बघा, पण असं काही करू नका.
तर असो, मला मी माझं मत माझ्या व्हिडिओमधनं मांडलेलं आहे. तर कोणीही गैरसमज करू नका की बाबा हे व्ह्यूजसाठी केले, पैशासाठी केले. काय पैसे मला येत नाही आहेत यूट्यूबवरनं आणि मी माझ्या समाधानासाठी व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे कसं होतं, असं एखादी गोष्ट बघितली की कंट्रोल नाही होते माणसाला, असं वाटतं की आपण पण ह्याच्यावर काहीतरी बोललं पाहिजे, म्हणजे मला असं वाटतं. त्याच्यामुळे मी नाही हे कंट्रोल करू शकत की बाबा नाही आपण शांत बसलं पाहिजे आणि बघितलं पाहिजे ते, मग मला नाही दम निघत आहे. मग मी असं काहीतरी वाईट म्हणजे असं झालेलं बघितलं की मग मला वाटतं आपण पण आपले दोन शब्द मांडलेच पाहिजेत नाही का. तर त्यामुळे मी माझे दोन शब्द मांडलेत आणि मलाही म्हणजे कमेंट्स आल्यावर बऱ्याच असं काही बनवला व्हिडिओ टाकला की कमेंट्स येतात छान म्हणूनच कमेंट येतात, कधीच वाईट कमेंट येत नाही. तेवढे आपण मोठे नव्हतंच की आपल्याला वाईट कमेंट यावा. तर काय चुकलं असेल तर माफी असावी. आणि परत एकदा सांगते की मी माझ्या समाधानासाठी व्हिडिओ बनवला आहे, नाही की कुणाला कुणी बघावा म्हणून. तर त्याच्यामुळे विचार करून कमेंट करा, विचार करून व्हिडिओ बघा, पूर्ण बघितलं तरच तुम्हाला कळेल. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आपले गावाकडचे ब्लॉग आहेतच, येणारच आहेत. असं नाही आहे की मी असा हे करते, हे फक्त माझं मत मांडायचं होतं म्हणून हा व्हिडिओ केला आहे. गावाकडचे ब्लॉग आहेत, आपण कष्टाने केले ते पण व्हिडिओ आहेत. तर असो, भेटू लवकरच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि गावाकडचे छान सुंदर असे शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ते सुद्धा बघा. तर बाय, काळजी घ्या सर्वांनी. पावसाचं पण वातावरण खूप बेकार आहे.